मोठ्या न्यूज चॅनलच्या बातमीच्या हेडलाईनमुळं एका राजकीय कार्यकर्त्याच्या कुटुंबात हाहाकार. नेमकं प्रकरण काय पहा. एका मोठ्या न्यूज चॅनलनं दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोशल मीडियावर न्यूज पोस्ट केली आणि त्या बातमीचं शीर्षक होतं, हडपसरचा सोमनाथ काशीद किनारी बेपत्ता, शोध घेतल्यावर समोर आली काळजाचा थरकाप उडवणारी घटना. जे हेडलाईन आपण स्क्रीनवरती पाहताय. तर मुळात ही बातमी काय होती, तर सोमनाथ राजेंद्र भोसले नावाचा मूळ शिर्डी येथील रहिवासी असलेला बावीस वर्षीय युवक हा हडपसर या ठिकाणी राहत होता. सुट्टीचा आनंद घेण्यासाठी तो काशीद बीचवर गेला आणि तिथं पोहत असताना समुद्रात मोठ्या लाटा आल्यानं पोहताना त्यात त्याचा मृत्यू झाला, अशा आशयाची ही बातमी होती. मात्र एका मराठी चॅनलनं या बातमीचं हेडलाईन बनवलं, हडपसरचा सोमनाथ काशीद किनारी बेपत्ता, शोध घेतल्यानंतर समोर आली काळजाचा थरकाप उडवणारी घटना. इकडं हडपसर परिसरात सोमनाथ काशीद नावाचे एक सर्व परिचित असलेले कार्यकर्ते वास्तव्यास आहेत. राजकारणात, समाजकारणात त्यांचं चांगलं कामही आहे आणि असंही बोललं जात होतं की सध्या ते आर्थिक अडचणीत आहेत. त्यामुळं बातमीचं शीर्षक अनेकांनी मनावर घेतलं आणि सोमनाथ काशीद याच्या कुटुंबियांना फोन लावून बातमीची सत्यता पडताळणी सुरू केली. यामुळं कुटुंबाला, स्वतः सोमनाथ काशीद यांनासुद्धा खूप त्रास होणं साहजिकच होतं. शेवटी सोमनाथ काशीद यांनी आपण सुखरूप असल्याचा व्हिडिओच सोशल मीडियावर पोस्ट केला. पहा काय म्हणालेत सोमनाथ काशीद.
आज न्यूज एटीन लोकमत या न्यूज चॅनलने त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये सोमनाथ काशीद हे बेपत्ता समुद्रकिनारी आढळलेले आहेत, काळजाची थरकाप उडणारी घटना अशा पद्धतीची बातमी लावली. त्यामुळे खूप मला त्रास झालेला आहे, कारण मी हडपसरमध्ये एकमेव सोमनाथ काशीद राहतो. मी अनेक दिवस काही आर्थिक अडचणींमुळे अडचणीत आहे हे सगळ्या माझ्या मित्रमंडळींना, पाहुण्यांना किंवा माझ्या संस्थेच्या काही मंडळींना सर्वांना माहिती आहे, माझ्या राजकीय पक्षातील लोकांना माहिती आहे. त्यामुळे आज सकाळपासून ती बातमी पाहिल्याच्या नंतर अनेक जणांचे कॉल आले. माझी जे सुखरूपता आहे ती विचारण्यासाठी माझ्या फॅमिलीला खूप त्रास झाला, सगळ्यांना त्याचे फोन येत आहेत. त्यामुळं मी न्यूज एटीन लोकमत आणि सर्व चॅनल्सला मी ते विनंती करतो की बातमी लावत असताना आपली प्रिंट मिस्टेक ही खूप भयानक असू शकते. आज त्याचा मला प्रत्यय आलेला आहे आणि न्यूज एटीन लोकमतनी त्या बातमीचं थोडंसं अजून क्लेरिफिकेशन दिलं तरी मी माझ्या माध्यमातून पण क्लेरिफिकेशन देतो की मी सुरक्षित आहे. मी जरी किती अडचणीत असलो तरी मी अशा प्रकारची काही माझ्याविषयी घडणार नाही आणि मी कुठलंही पाऊल टोकाचं उचलणार नाही. मी सर्वांना आश्वासित करतो.